Bharat 24 update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
पट्टण कोडोलीतील दस्त प्रकरणात सरपंच देणार तहसीलदारांना निवेदन, तर ऑल इंडिया पॅन्थरचा प्रशासनाला इशारा. हातकणंगले तालुक्यातील पट्टण कोडोलीत झालेल्या दस्त प्रकरणात आता सरपंच भाग्यश्री कोळी या दोषींवर कारवाई करण्यासाठीचे निवेदन अप्पर तहसीलदारांना देणार असून येत्या 4 दिवसात या दस्त प्रकरणातील दोषींवर कडक कारवाई करा, अन्यथा वंचित बहुजन आणि ऑल इंडिया पॅन्थरच्या वतीने पट्टण कोडोली गाव बंद करून निषेध व्यक्त करू, असा इशारा ऑल इंडिया पॅन्थरचे जिल्हाध्यक्ष चरणदास कांबळे यांनी दिला. तर दुय्यम निबंधक दिलीप काळे यांनी 2 दिवसात अहवाल तयार करून संबंधितांवर कारवाई करण्याची माहिती दिली.
ग्रामपंचायत पट्टण कोडोलीच्या वतीने महसूल विभागाला आपण पत्रव्यवहार करणार आहोत की याच्यानंतर जे काही किंवा हे जे काही प्रकरण घडलेलं आहे त्याबाबत आपल्याला सविस्तर माहिती कळावी आणि इथून पुढे जे काही दस्त किंवा जे काही वारसा नोंद होतात त्याबाबत ग्रामपंचायतकडून पण त्यांनी एक स्थानिक चौकशी अहवाल मागवावा की जेणेकरून त्यांची पण खात्री व्हावी की जी काही परिस्थिती त्यांना तिथे सांगितली जाते ती योग्य आहे. म्हणजे या आधारे याच्याकडून काय होईल की जे कोण लोक डायरेक्ट परस्पर जिथं दस्त करतात तर ते काय आहे, त्याची परिस्थिती खरी काय आहे ती इथून पण स्थानिक चौकशी केल्यानंतर त्यांना कळेल. आणि याचं जे कोण म्हणजे आत्ता जो काय प्रकरण आपल्याला समोर आले ह्यामध्ये जे कोण लोक इन्व्हॉल्व आहेत, जर तसं आपल्याला त्याचे पुरावे जर सापडले आणि त्यामध्ये जर कोण खरोखर इन्व्हॉल्व असेल तर त्यांच्यावर तातडीची कारवाई करण्यात येईल आणि जर यामध्ये ग्रामपंचायतचे जरी कोणी कर्मचारी असतील तर त्यांचं जागेवर निलंबन करण्यात येणार. आणि पूर्ण ग्रामस्थांच्या वतीनं, ग्रामपंचायतच्या वतीनं महसूल विभागाला आपण त्याच्या संदर्भात आज पत्रव्यवहार करणार आहोत.
तर या पट्टणकोडोली गावामध्ये 4 दिवसापूर्वी जे काही प्रकरण घडलेलं आहे बोगस कागदपत्राच्या आधारे, तर हे अतिशय निंदनीय आहे. या कागदपत्रांच्या आधारे जे काही प्रकरण झालेलं आहे त्यामुळे पट्टणकोडोली गावाची या ठिकाणी नाहक बदनामी या संपूर्ण जिल्ह्यामध्ये झालेली आहे आणि ही जिल्ह्यातली झालेली नाहक बदनामी या पट्टणकोडोली गावचे ग्रामस्थ कधीही सहन करणार नाही. हे कागदपत्र बनावट करणारे त्यांच्यावरती तात्काळ या ठिकाणी ग्रामपंचायत प्रशासन असेल, तलाठी असतील, तहसीलदार असतील, प्रांत असतील यांनी कारवाई करावी. जर येत्या 4 दिवसामध्ये यांच्यावरती कारवाई नाही झाली तर आम्ही वंचित बहुजन आघाडी आणि ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने या ठिकाणी संपूर्ण पट्टणकोडोली गाव बंद करून रास्ता रोको आंदोलन करून या प्रशासनाचा जाहीर निषेध केल्याशिवाय राहणार नाही. तर मूळचे एजंटच आहेत, यांनी गेल्या अनेक वर्षापासून या पट्टणकोडोली गावामधल्या अनेक जमिनीचे व्यवहार केलेले आहेत. आम्हाला असा संशय वाटतोय की याच्यामध्ये दुय्यम निबंधक सुद्धा संशयितच असावेत, कारण त्यांचे शिक्के या ठिकाणी चोरी होतात, त्यांच्या शिक्क्यांचा आणि सहीचा गैरवापर होतोय कसा, त्यामुळे आमचा दुय्यम निबंधकांच्या वरती सुद्धा संशय आहे, त्यामुळे त्यांची सुद्धा सखोल चौकशी व्हावी. आणि जे जे दस्त या पट्टणकोडोली गावामध्ये केलेले आहेत, ज्यांना खरेदी विक्रीचे व्यवहार केले आहेत, त्या सगळ्या दस्तांची तपासणी व्हायला पाहिजे, त्या सगळ्या दस्तांची परत एकदा फेर चौकशी व्हायला पाहिजे आणि ते दस्त सुद्धा चुकीच्या पद्धतीचे आहेत का याची पडताळणी करून त्यावरती सुद्धा कारवाई करून ते मागासवर्गीय विद्यार्थी असल्यामुळे, मागासवर्गीय महापुरुष असल्यामुळे त्यांच्यावरती ॲट्रॉसिटीचा सुद्धा गुन्हा या ठिकाणी प्रशासनाने दाखल करावा.
ही आमची मागणी आहे. 4 दिवस आम्ही वाट बघतोय. 4 दिवसात जर कारवाई नाही झाली तर येत्या 4 दिवसामध्ये आम्ही गाव बंद करून रास्ता रोको आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.